Mumbai महापालिकेची निवडणूक ही नेहमीच सत्ताधारी पक्षांसाठी प्रतिष्ठेची असते. मात्र यंदा ही परिस्थिती अधिक विशेष आहे. ठाकरे बंधूंचे एकत्रीकरण आणि मुस्लिम समाजाचे मतदान हे दोन निर्णायक घटक या निवडणुकीचा निकाल ठरवणार आहेत. तरी मुंबई महापालिकेचे समीकरण नेमकी कशा पद्धतीने असणार आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईमध्ये 50 प्रभागांवर मुस्लिम समाजाचा स्पष्ट प्रभाव आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत या समाजाने uddhav thackeray यांच्या शिवसेनेला पाठिंबा देऊन विजय मिळवून दिला होता. त्यामुळे महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व पक्षांची नजर याच मतदारांवर असणार आहे. राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या विरोधात raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले. या निर्णयाचे marathi मतदारांइतकेच मुस्लिम समाजानेही स्वागत केलंय. मात्र raj thackeray यांच्या भूतकाळातील वक्तव्यांमुळे अजूनही काही मुस्लिम मतदार वर्ग साशंक आहेत. uddhav thackeray यांना नैसर्गिक पाठिंबा असला तरी raj thackeray यांचा स्वीकार समाजामध्ये पूर्णपणे झालेला नाही. भाजप, शिंदे गट आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी हे तिघं मिळून या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील. vote jihad सारखे मुद्दे पुन्हा समोर आणले जातील. त्यामुळे ठाकरे बंधूंना मुस्लिम मतदारांचा विश्वास टिकवण्यासाठी अधिक संयमी आणि सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागेल. मुंबईतील मुस्लिम समाज पारंपरिकरित्या समाजवादी पक्ष व MIM कडे झुकलेला होता. मात्र गेल्या काही काळात MIM पासून दुरावा वाढलेला पाहायला मिळतोय. हा दुरावा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी संधी निर्माण करणार आहे. जर या समाजाचा विश्वास संपादन करण्यात ठाकरे गट यशस्वी ठरले तर महापालिकेतील त्यांची स्थिती अधिक भक्कम होऊ शकेल. मुंबईतील विविध मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. दक्षिण मुंबईचा जर विचार केला तर तिथे 3,25,000 मुस्लिम बांधव आहेत, तर दक्षिण मध्यमध्ये 2,74,000, उत्तर मुंबईत 1,44,000, तर उत्तर मध्यमध्ये 4,17,000, तर उत्तर पश्चिममध्ये 3,59,000 आणि ईशान्य मुंबईत 2,47,000 इतक्या मुस्लिम मतदारांची संख्या आहे. अणुशक्तीनगर, भायखळा, मुंबादेवी, वांद्रे, जोगेश्वरी, गोवंडी, भेंडी बाजार यांसारख्या भागातील प्रभागांवर मुस्लिम मतदारांचा स्पष्ट प्रभाव आहे. एकूणच मुंबईतील 20% मतदार मुस्लिम समाजाचे आहेत. मुंबईतील 20% मुस्लिम मतदार आणि 50 प्रभागांवरील त्यांचा प्रभाव हा जर लक्षात घेतला तर महापालिकेची लढत शेवटी कोणता पक्ष मुस्लिम समाजाचे मन जिंकतो यावर ठरणार आहे.
ठाकरे बंधूंनी ही किल्ली उघडली तर त्यांना सत्ता मिळवणं सोपं जाईल, अन्यथा विरोधक हा असंतोष आपल्या भांडवलात रूपांतरित करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत. एकंदरीतच पाहता मुंबई महापालिका निवडणुकीत मुस्लिम समाज हा कळीचा घटक ठरणार आहे. ठाकरे बंधूंचे एकत्र येणे हे राजकीय दृष्ट्या महत्वाचे असले तरी या समाजाची मने जिंकण्यासाठी अधिक सर्वसमावेशक आणि संवेदनशील भूमिका घेणे त्यांच्यासाठी अत्यावश्यक ठरणार आहे. तर दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांना मुस्लिम समाजाचा किती त्यांच्याकडे किती योगदान असणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची तुमची मतं काय आहेत ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.